नमस्कार, स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर मग आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहे उत्तर भारतातील फेमस व चमचमीत रेसिपी. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास सर्वांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम भटुऱ्यासाठी आपण तीन चमचे रवा घेऊयात व पाच मिनिटे पाण्यात बुडेल असा भिजवून ठेवू. तोपर्यंत भटुऱ्यांचे पीठ मळून घेऊ. यासाठी मी येथे दोन वाट्या मैदा घेत आहे. यात अर्धा चमचा खाण्याचा सोडा, चवीपुरते मीठ, एक चमचा साखर टाकूयात व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यात मगाशी पाच मिनिटांसाठी भिजायला ठेवलेला रवा टाकणार आहोत. रवा पिळून घेऊ. आता व्यवस्थित पिठात मिक्स करू. यात दोन चमचे दही टाकू व सर्व एकजीव करून घेऊ. गरजेपुरते पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आता आपले पीठ व्यवस्थित एकजीव झाले आहे. याला एक चमचा तेल लावून घेऊ. तेल पिठाला व्यवस्थित लागले आहे. आता एक भांडे घेऊ, त्यात एक चमचा तेल लावून आपले पीठ दोन ते तीन तासांसाठी झाकून ठेवू. आता आपण छोल्यांची तयारी करू. यासाठी एक वाटी रात्रभर भिजवलेले छोले एका कुकरमध्ये घेऊ. यात दोन मसाला वेलची, एक तमालपत्र, दोन हिरव्या वेलची, सात ते आठ आवळ्याच्या फोडी, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, चवीपुरते मीठ, एक चमचा चहा पावडरचे पाणी गाळून घेऊ. यात दीड ग्लास पाणी टाकू.
झाकण लावून कमी गॅसवर पाच ते सहा शिट्ट्या घेऊ. आपण पाहू शकता छोले हे व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता आपण छोले करून घेऊयात. यासाठी एका कढईत दोन चमचे तेल घेऊयात. तेल व्यवस्थित तापल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे टाकू. आता यात एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित परतून घेऊ. आता आपल्या कांद्याला व्यवस्थित गोल्डन रंग आलेला आहे. यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता यात एक वाटी टोमॅटो प्युरी टाकू व व्यवस्थित हलवून घेऊ. यात चवीपुरते मीठ टाकू व मिक्स करू. आता यात उकडलेले छोले टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात एक ग्लास गरम करून घेतलेले पाणी टाकूयात. आता कढईवर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटे शिजवून घेऊयात. आता आपण तडक्याची तयारी करू. यासाठी तडक्याच्या भांड्यात एक चमचा तूप घेऊ. यात दोन हिरव्या मिरच्या, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला गरम करून घेऊ. तडका चांगला तडतडला आहे, तो आपण छोल्यांमध्ये टाकू. आता यावर थोडी कोथिंबीर टाकू. अशा प्रकारे आपले छोले तयार आहेत. आता आपण bhature करून घेऊ. आपण पाहू शकता दोन ते तीन तासानंतर मळलेले पीठ व्यवस्थित छान सॉफ्ट झाले आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाचा गोळा घेऊन आपण bhature बनवून घेऊ. bhature करताना थोडे जाडच ठेवा, जास्त पातळ करू नका, नाहीतर bhature व्यवस्थित फुगणार नाहीत.
आता आपण भटुरे तळून घेऊयात. यासाठी एका कढईत तळण्यापुरते तेल घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. यात आपण एक एक भटुरे तळून घेऊ. दोन्ही बाजूने भटुरे व्यवस्थित तळून घेऊ. आपण पाहू शकता भटुरा छान फुगला आहे. अशा प्रकारे उरलेले सर्व भटुरे लाटून व तळून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपले उत्तर भारत स्पेशल छोले भटुरे. तुम्ही हे लिंबू व कांद्यासोबत खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.